अशी गावरान मस्ती.
एवढं दुपारची कुठं चालली तू?
अहो ती कांद्याची टोळी आली तर म्हटलं जा जावा वावरात चक्कर मारावं.
हा, ते बागायतात आपल्या का?
हा,
बरं बरं, मग तू एकटीच चालली. मोनिका आहे ना घरी?
तिला पुढं पाठवले मी.
आहे का? असं कशाला उन्हात आहे ना तिला लेकराला पाठवती तू?
अहो त्या टोळीला काही पाणी लवणी काय आहे का नाही, आपलं एक माणूस पाहिजे ना असं.
आता ती काय लहान आहे होय, तिला असं पात्राला बांधून ठेवायचं. थांबलो असतो मी तिला सोबत घरी.
ती लहान नाही म्हणून तिला पुढं घालून नेते मी, नाही तर मला माहितीये लोकांच्या नजरा कशा लांडग्यासारख्या टपलेल्या असतात.
बरं बरं, लयच बोलायला लागली तू आता.
जा बघा घरी जरा देखरेख करा, मी आले जाऊन.
हा, नुसतं ध्यान, काय चेअरमन काय करतोय आणि काय नाही याच्यावरच ध्यान आहे नुसतं. हे बघ कमलेश, हे आमची आमराई, हे आमच्या आज्या पंचांनी लावलेले आंबे आता आम्हाला खायला मिळते.
हो. वा.
काय भारी, असे पन्नास झाडे आहेत आपल्याकडे मोठाले.
हा अरे पण चेअरमन यावेळेस जरा कायरा कमी झाला आहे की नाही?
हा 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 ना, ह्या वेळेस आहे ना सगळीकडेच बोंब यार. ती कायऱ्या जरा आहे ना कमी चालेत ह्यावेळेस.
दरवर्षी थोडी सगळ्या सारखे असते हा.
तेवढं आहे.
बाकी तुमचं घरचं काय विषय?
काय आता ते शेतात कांदे काढायचं काम चालू आहे, काय आरामच
मेवणीबाई काय म्हणतात?
नाही. तू अशा विषयाला हात घालतो ना कमलेश.
अहो मग तिथं तुमचं एंटरटेनमेंट विषय चेअरमन, तुम्ही तिथं आनंदी होता, हॅप्पी.
काय रे,
आता आम्हाला चेअरमन कसा असा असलेला आनंदी पाहिजे माणूस, बाकी काय आहे?
काय ती बायको काही जमू द्याय ना. मग मेवणी आली पण ती सारखी तिच्या सोबतच बोलणं सुद्धा होऊ द्याय ना आमचं, नुसते सोबतच घेऊन येईल तिला. आता बी आता बी आहे ना रानात तिकडे कांदे काढायला टोळी आली ना, ते त्यांचं काम मुक्त देऊन टाकलेलं ते करतेत ना, तरी पहिलं तिला मोनिकाला पुढं पाठवून दिलं आणि मग मागून ती गेली.
हा बर
ती म्हणली अ तिला घरी ठेवायचं नाही.
बर
मी म्हणलं आता काय, ती म्हणली ती काय आता लहान राहिलेली नाही, तिला घरी ठेवायचं नाही आणि इथं कसे माणसं आहेत मला माहिती गेली घरी.
बरं ऐका, जाऊन द्या, थोडं शांत व्हा चेअरमन. मी काय म्हणतो, वहिनी साहेबांना फोन लावतो, वहिनी नियोजन लावतो.
म्हणजे तू काहीतरी आता प्लॅन करायला डोक्यात. बर
लावू का लगेच तुमच्या समोर?
बर, बघ बघ लाव.
लगेच तुमच्या हिशोबाने तुमची व्यवस्था करतो ना.
हा हा, चांगलं नियोजन कर पण उगाच.
थांबा, बोल नका बोल नका, आवाज जायचं परत व्हायचा लफडा. हॅलो, हा वहिनी साहेब ऐका ना. हो काल आम्ही ना ते उन्हातानाचे इतके टरबूज खाल्ले म्हणतात चेअरमन, आम्ही ना नेमकं हा ना अहो लय त्रास व्हायला लागला आता चेअरमनला. परवा उलट्या झाल्या, दोन चार उलट्या झाल्या, ताप पण आलाय हो त्यांना. तापने फार फणफणलेत ते. मी त्यांच्या सोबतच आता विहिरीवर इथं आम्ही बसलेलो. हा तुम्ही नाही नाही तुम्ही एक काम करा, तातडीने या इथं, नाहीतर मी काय म्हणतो तुमच्या हातात आहे ना काम असेल ना तर तुम्ही नका येऊ, तुम्ही नका येऊ, आपल्या मेहुणेबाईंना पाठवून द्या ना. काय होईन तिथं वावरात असं पण टोळे आलेले त्यांच्यापाशी तुम्ही पाहिजे तिथं. आता वहिनी साहेब त्यांचं कसं आहे, त्या बोलत नाही, आता कामगार लोक बसले तिथं नंतर काम करायचे नाही तर.
हा तुम्ही तिथं थांबा आणि मेवणीबाईंना पाठवून द्या पाटकन. तेवढं मग आम्ही दवाखान्यात बघू काहीतरी नियोजन लावतो गोळ्या औषधाचं काहीतरी, पण पाठवून द्या त्यांना, काळजी घ्याल थोडीशी. हा हा ना, लवकर लवकर द्या जरा पाठवून. हा येऊ राहिले चेअरमन.
आयला कमल्या, तू आपला कार्यकर्ता शोभला गाड्या.
हाय का रे?
म्हणजे बायको तिकडे कांदीवर लक्ष ठेवी आणि मोनिका मी इकडे घरी
हा आराम करा आराम.
आराम.
चला चला काय घ्या, चला ना
बघू कोण येतय विहिरीवरती. <laughs> मोनिका आली का विहिरीवर, मोनिकाला घेऊन घरी.
घरी लगेच कैरीच पण. अरे आहा.
आता ते काही विचारूच नको पुढचा कार्यक्रम.
धोका, बीबी के साथ धोका. आईला ही बातमी वाऱ्यासारखी पसरावी लागल. चला गंटन कुमार. हो वहिनी, कुठं चालले एवढ्या घाई गडबडीत?
अहो रानात कांद्याची टोळी आली, ती सोयी लावायचं आणि मोनिकाला घरी पाठवायचंय.
का बरं मोनिकाल का घरी?
अहो त्या कमलेचा फोन आला होता आता, ते म्हणे की चेअरमनला उलटे व्हायला लागले टरबूज खाल्ल्यामुळं, मग ते त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नको का?
हा टरबूज मग मग तुम्ही कांद्याच्या बायांकडे लक्ष ठेवणार आणि मोनिका चेअरमनची सेवा करणार.
हा मग घरी एकटेच आहेत ना ते.
अहो साप खोटा आहे हे, त्यांचा प्लॅन आहे.
कसं काय प्लॅन आहे?
त्यांचं सकाळपासून असं ठरलंय. मागाशी मी त्या आंब्या झाडावर बसून कायरा खात होतो, त्या आंब्या झाडाखाली कांबल्याचा आणि चेअरमनचा प्लॅन झालाय. कांबल्याने तुम्हाला फोन केला की चेअरमननी काल टरबूज खाल्लंय, त्यांना उलट्या होत आहेत.
हा
हा मग आता तुम्ही मोनिकाला पाठवून द्या किंवा तुम्ही या म्हणला असेल ते बरोबर ना?
नाही, मला म्हणे मोनिकाला पाठवून दे.
मग त्यांचं तेच प्लॅन आहे. तुम्ही माळ्यात गुतल्या की चेअरमन इकडे मोनिका बरोबर गावभर हिंडायला मोकळे, मग घरी दोघच.
असं आहे का? थांबा आता त्यांना ऍडमिट करते आणि बळत दोन चार सालांच्या बाटल्या पाहिजे ते.
तुम्ही चला, मी सांगतो काय करायचं ते. तुम्ही माळ्यात नका जाऊ, तुम्ही माझ्याबरोबर चला, मी दाखवतो कुठे.
मग चला चेअरमनकडे चला चला
चेअरमन काळजी करू नका, आता तुमचं नाव सांगितलंय, आता तिकडं कसे तडफड तडफड चालली असन, कधी येते अशी पळत पळत येते, थोडं थांबा.
हा आपण मोनिकाने आतापर्यंत यायला पाहिजे नव्हतं रे.
अहो येते मोनिका येते.
मग मला तर कुठंच दिसेना अजून.
अयो चेअरमन हेलो यो घोळच झाला.
हा काय झालं?
तिकडं बघा.
चला बरोबर.
अयो
अरे मोनिकाच्या ऐवजी चेअरमन बाई काय कर किती आली?
तुम्ही काम करा, पाय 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 करा पुढं. हा हा
हा हा हा
हा हा हा थांबा थांबा, हा हा थांबा, अजून अजून पाणी टाकतो थोडस, हे करू आपण.
पाणी पाणी. हा
हा हा हा हा आता बरं वाटतंय ना? हा वर वहिनी बघा आता हे लिखित ताप फनफनलेत पार ते. हो थांबा थांबा,
बाय बाय बाय, लयच ताप आला त्यांना.
सात वेळा उलटे झाले हो, सात वेळा.
सात वेळा मोजल्या का?
हा मी इथंच आहे त्यांच्या पाशी आहे बघा, आमचं पाणी संपलं, गोणा करून करून तिसरी बाटली आहे.
तिसरी बाटली का?
हा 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 ना हा ना, थोडस काय आता नेमकं
बाय बाय बाय, लयच जास्त झालेलं दिसतंय. होय हो, तुम्ही टरबूज खाल्लं होतं होय?
हम्म
हा
काल या कमल्याने टरबूज चारलं मला.
पण मी काय म्हणते, टरबूज तुम्ही दोघांनी खाल्लंय आणि तब्येत तुमचीच कस काय खराब झाली?
हम्म. हा
यांनी काय चारलं काय दुसरं?
मी तुमच्या अगोदर यायच्या अगोदर मी दोनदा उलटे केले हो चेअरमन. ओ मला
पण तसं वाटत नाही, धटाकटा वाटत आहे की नाही भाऊजी?
ओ नाही, मला लय अशक्तपणा आले पण असं त्यांचे.
हा
हा हा हा
चोरमन
हा
सॉरी सॉरी.
मोबाईल बघू बरं तुमचा.
मोबाईल बघू द्या, फोन करा बरं भाऊजी, गाडी बोलून घ्या.
करतो.
लय उलट्या झाल्या अयो.
पहिले चेअरमन महत्वाचे, आमचे उलट्याचं काही नाही.
बर बर बर, तुम्हाला दोघाला संगच एका बेडवर ऍडमिट करते आता मी.
हॅलो सॅम, रिक्षा घेऊन ये ना ताबडतोब इथं विहिरीपाशी आहे.
होत नाही पण चेअर
चोरमनच्या मला माळ्याच्या अलीकडची नाही का विहीर?
लवकर या म्हणा, सिरियस झाले ते.
<coughs> लवकर ये धावत पळत, आणि येताना एखादा हट्टा कट्टा बाळूला आणि बाळूला लवकर ये.
तू बस तू बस तू बस, तू जास्त सिरियस होशील, तू बस.
हा ते बाळासाहेब देशपांडे म्हणले हे आपलं ते एका दवाखान्यात न्यायचे, लवकर ये.
पण मला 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 काय म्हणायचंय, साखर निंबू पाणी नी- नीट होईन, कशाला दवाखाना?
नाही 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 नाही, तुम्हाला
ग्लुकोज पण ग्लुकोज पिला असतो ना, थोडं
हा
हे
थोडं होईल बरं.
आता आता मला जरा बरं वाट, काय
साधं दुःख नाही होय.
नाही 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 एखादं लसाईन घ्या, एखादं इंजेक्शन घ्या, बरं वाटेल.
दवाखान्याची गरज नाही, मला बरं वाटतंय आता जरा.
माझी पण मळमळ थोडी थांबली आता चेअरमन.
थांबले ना, अ, कशाला बोली ती रिक्षा वगैरे, आता जरा बरं वाटायला लागलंय मला.
हा
नाही नाही येईन ते इथंच आता चौकात पाच मिनिटात येतो मग.
अचानक बरं वाटायला लागलं. अहो भरोसा नाही माणसाचा, जाऊन येऊ आपण दवाखान्यात.
हा काय लोक म्हणतील आत्ता होता नंतर गेला.
भाऊजी काय बी नका बोलू.
अय घंट्या
अक्षय तृतीया आली तोंडावर लगेच नाही मडकन ती केळी ते आणावं.
हो नाही तर काय.
हे आली रिक्षा आली.
रिक्षा आली, चला चला
चला चला चला
चेअरमन मग वाटतंय बरं जायची गरज मग नको, मग जाण कॅन्सल मग चल.
अरे हा अरे बरं वाटतंय मला, कशाला पैसा खर्च करायचा?
नाही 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 रिस्क नको, चल दवाखान्यात चला.
हा कॅन्सल करू, जावंच लागेल म्हणती
चला चला.
हा हा हा
भाऊजी धरा त्यांना, पडते ना, अशक्तपणा आलाय त्यांना.
हा हा पाणी घ्या.
मला धरा. पण मला बरं वाटतंय आता.
हा मग जाऊन दे मग, काय आहे की नाही,
नाही नाही चल दवाखान्यात चल.
चला.
पण मला काय म्हणायचं, तू कशाला आली कांदे सोडून एवढी टोळी आली? मोनिकाला जरी पाठवून दिलं असतं तरी अ, भागून गेलं असतं.
अहो तिला तिला थांबवलंय तिथं टोळीजवळ.
उन्हा तानाचा त्रास.
हा
कांद्यापेक्षा लय आले होत मला. तुम्ही महत्वाचे आहेत का? कांदे महत्वाचे आहेत. मोनिका आहे ना तिथं कांद्याजवळ. चला तुम्ही.
कशाला पैसे खर्च करायचे म्हणतो डॉक्टर कड, आता बरं वाटायला लागलंय मला.
चला चला.
काही नाही, दोन चार सलाईन नाही घेऊ, मग बरं वाटतं तुम्हाला. थांबा थांबा थांबा, आलं दवाखाना.
लिंबू पाण्याने मी झाले असतं चेअरमन.
नाही नाही चला, हळूच हळूच हळूच.
हा ना मग. अरे मी नीट हे ए, बाळा, अरे अरे अय.
बाई बघा ना,
आता काय बघ, आता आता काय नाही, आता बरं झाले ना ते, आता काय बघायचं चेअरमन.
हा बरं वाटतंय मला.
हा वाटतं डॉक्टर साहेब बरं जाऊन द्या, झाले त्यांना.
पोटात गडगड होत असेल,
काय होतंय?
पोटात गडगड होत असेल ना.
नाही उलट केलं ना आम्ही त्यांना, उलट झाले आता बरं वाटतंय.
बघा डॉक्टर काय म्हणतात बघा.
मी पाहते.
काय झालं डॉक्टर साहेब?
हो, त्यांना काही झालेलं नाही आहे, ट्रीटमेंट केलेली आहे. काय काळजी करू नका तुम्ही.
ते मला पण माहिती त्यांना काही झालं नाही, पण आता तुम्ही तुमची ट्रीटमेंट राहू द्या, त्यांची ट्रीटमेंट आता मी करते आणि आता एका झटक्यात नीट करते.
चेअरमन झोपा ते.
मला बरं वाटतंय आता, मला वाटतं मी घरी जायला पाहिजे. अरे सगळं क्लिअर आहे मी आता.
अहो अहो इंजेक्शन घ्यायचं सांगितलंय तुम्ही.
अरे नाही अय श्याम, अय, अय, अरे येडा झाला का काय? अय, अय, अय.
मॅडम
अ, काय झालंय? डॉक्टरनी काय सांगितलंय पण?
डॉक्टरनी सांगितलंय त्याचं नर्स येणार आहे तर तुम्हाला तीन इंजेक्शन द्यायला सांगितले त्यांनी.
अहो इंजेक्शन घ्यायचं सांगितलंय.
हो, अय, अरे मला काय, अय, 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 अरे कोण आहे अरे,
चोळ्या चांगलं.
तिला चेअरमनचं काय आता खरं. अयो अयो आपलं घ्या बत्तीस, आपल्याला बी देते इंजेक्शन पा.
अरे, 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 अरे इंजेक्शन आहे का दाब आहे? अयो.
झालं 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 झालं.
हो.
हळूच.
मला काय म्हणायचंय, मला जाऊ दे घरी.
हा अहो अहो
मला मला जायचंय घरी.
धरा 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 धरा
अय, बाळे, अय, अय, मला घरी अय, अय, अरे मला घरी जाऊ दे.
अहो थांबा. अहो अजून एक इंजेक्शन
अय.
अहो डॉक्टरनी
आहे.
नाही नाही, मला इंजेक्शन घ्यायचं नाही. अय, म-
तीन इंजेक्शन द्यायला लावले डॉक्टरनी, तीन इंजेक्शन द्यायला
आता ह्या अंगाला ह्या अंगाला ह्या अंगाला ह्या
अय, मी मी
लावले.
अंगाला ह्या.
घेणार नाही, मी घेणार नाही.
हा, द्या इंजेक्शन द्या.
अय, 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 अय.
हा,
डॉक्टर
चोळ्याच काम चांगलं.
थांबा थांबा, अजून एक राहिले, अजून एक राहिले,
काय होतंय?
एक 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 अजून एक एक
नाही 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 नाही
एक
एक.
नाही नाही.
राहिले, एक राहिले.
हा हा, द्या एक लवकर. श्याम चोळे, श्याम चोळे इंजेक्शन.
काय होतंय? त्रास होतोय?
मरतो का काय चेअरमन आता? अयो.
झालं.
डॉक्टरने तीन डेट सांगितले होते. मला काय वाटतं आता आपण यांना मोठ्या दवाखान्यात नेऊ आणि नळ्या घालून आणू, म्हणजे त्या टरबुजाचा रस सगळा बाहेर काढते.
तसं करू.
अय, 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 मी नाटक केलं होतं बाई.
चला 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 चला.
मला टरबुजानी काही झालेलं नाही आणि मला कोणत्या उलट्या झालेल्या नाही. मी नाटक केलं होतं, परत असं करणार नाही हो.
आता आले का लाईनवर? हा, दुसरीकडे नेलं असतं, चांगल्या नळ्या घातल्या असतात, मग कळलं असतं का?
मला घरी घेऊन चला.
तो कमल्या कुठे आहे?